बातमी जरांगे यांच्या दौऱ्यासंदर्भात. Manoj Jarange यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा आहे. जरांगे सांगली दौऱ्यावरती आहेत आणि जरांगेंची सांगलीमध्ये रॅली पार पडणार आहे. त्यानंतर जरांगेंची संध्याकाळी सभा सुद्धा सांगलीमध्ये होणार आहे.
किंवा दहा टक्के आरक्षण देण्याची सुद्धा महाराष्ट्रातल्या एकाही मराठ्यांची मागणी नाहीये. हे दोनही एसईबीसी देऊन वाटोळं केलं आणि ईडब्ल्यू एस रद्द करून वाटोळं केलं, याला जबाबदार फक्त सरकार आहे. आणि हे सगळी चाल देवेंद्र फडणवीस यांची.
काल एक भाषणामध्ये एक वक्तव्य केलं होतं की भुजबळ जिथे जिथे जातील तिथं तुम्ही त्या आमदाराला पाडा. मग परवा माढा तालुक्यातील अरण येथे भुजबळ आणि फडणवीसांचा एक कार्यक्रम झाला. मग तिथले आमदार जे आहेत बबनदादा शिंदे, ते मराठा आहेत, मग मराठ्यांना पण पाडायचं.
ते मराठा असू नाही तर ते कोणी असो, आमच्या विरोधात आमच्या अन्नात औषध कोण कालीत आहे? छगन भुजबळ. ते कोणत्या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस त्यांना घेऊन हिंडू देत, ते गेलंच म्हणून समजायचं. त्याला दोषी फक्त देवेंद्र फडणवीस असणार. त्याला जिथं घेऊन येईल ते तेव्हा मराठ्यांच्या अन्नात विष घालायला लागलाय आणि तुम्ही त्याला घेऊन हिंडायलात आमच्या विरोधात. जा घेऊन, तुमचा हक्क आहे कोणाचं कोणाला न्यायचं, आमचा हक्क आहे कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. कुठेही न्यायचा म्हणा महाराष्ट्रात, कुठेही न्यायचा.
शहरात मुस्लिम समाजाची एक प्रेस झाली, त्यांनी सांगितलं की आम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे.